छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या सरकारचा.
ते निषेधचं आंदोलन मोर्चा काढला. खरं तर सिंधुदुर्गमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळा कोसळला, ते जे खोटं पद्धतीने सांगितलं जात आहे की ते हवेमुळे कोसळलं, ते त्याच्यामुळे झालं नाही आहे. हे महायुतीचे जे टक्केवारी सरकार आहे त्याच्यामुळे हे कोसळलं आहे. चुकीचे कॉन्ट्रॅक्टरना काम दिलं गेलं, त्याच्यामुळे टक्केवारी खाल्ली गेली, एकदम पुअर क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन केलं गेलं आणि त्यामुळे ते कोसळलं. आणि तिथे मंत्री, महायुतीचे मंत्री जेव्हा सांगतात की 100 फूटचं उभं करणार आहे त्याच जागी, मला त्यांचं खरं निषेध करावं असं वाटतं का जे काम केलं गेलं होतं ते जेवढं पुअर क्वालिटीचं होतं त्याच्यावर 100 फुटाचं पडणार तर काय परिस्थिती असणार आहे. आणि तसंच कॉन्ट्रॅक्टरवरती निश्चितपणे कारवाई केली झाली पाहिजे, त्याचं पूर्ण इन्क्वायरी बसायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आम्ही निषेध करतो त्यांचं. आणि स्वतः देशाचे पंतप्रधानांनी 8 महिने अगोदर त्याचं लोकार्पण केलं होतं, 8 महिन्यातच ते पडलं. खरं तर शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधले आहे, राजकोटचे जे किल्ला बांधला आहे ते 350 वर्षापेक्षा जास्त टिकू शकतात, तर हे 8 महिन्यापेक्षा जास्त का टिकू शकत नाही, हे मोठा प्रश्न पडतो. आणि खरं तर आम्ही महायुतीचं सरकार असो, NDA सरकार असो, त्यांचे निषेध करतो. आणि हेही मी आपल्याला सांगू इच्छितो की कॉन्ट्रॅक्टर कारवाई झाली पाहिजे. तसंच मुंबईमध्ये शिवाजी महाराजांचा जो स्मारक बनणार होता, 10 वर्ष अगोदर पंतप्रधानांनी तिथे भूमिपूजन केलं होतं, पण तिथे एक वीट पण ठेवली गेली नाही, त्याचेही मी निषेध करतो.